गण सरळ आरे माणया मारी, मारी। रे अंबा प धार्या ने बहुचर मा प धार्या मा काळी मा तप पंकुडे वधाओ ने भोलाडे वधा जोफलीे वधा रे जोखालीे वधावू मारी माने आगणा या वसर आवो रे सारनी तोराणा बंधा आर जातीया पुरावू रे कुमा केरा पगला पडाऊ रे नाथी फूदी सा शिविका सोहाने लथी मंगाऊ म घरई प्राण मंगाऊ रे मारी अंबे माने माथे खौराव आगण अवसर आयो रे कुमा कुमा केनी